maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, महाराष्ट्र एटीन न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आहे. आपण सध्या उभा आहोत ते मावळ लोकसभेतील अ, चिंचवड विधानसभा थेरगाव या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण जनतेच्या मनामध्ये काय आहे, जनतेचा कौल काय आहे ते आपण जाणून घेण्याचा जो आहे तो प्रयत्न करणार आहोत आणि अ, नागरिकांच्या मनात काय आहे ते नेमकी जाणून घेणार आहोत. ताई, काय नाव तुमचं? काय नाव आपलं?
छाया नका ते.
अ, काय वाटतं एकंदरीत नरेंद्र मोदी यांच्या कामावर कसं आहे?
छान वाटतंय.
काय आहे म्हणजे एक महिलांसाठी काय नरेंद्र मोदींनी केलेलं आहे एखादा?
आता मी ह्या एरियामधले नाही आहे.
नाही तरी पण काय
चांगले आहेत म्हणजे.
आपल्याला आता ब अ, लोकसभेचं निवडणूक अ, लागलेली आहे. एकीकडे बारणे तर दुसरीकडे वाघीर आहेत. काय वाटतं आपल्याला?
आता आपल्याला काय दोन्ही पण उमेदवार सारखे.
काय पण काय एकंदरीत काय वाटतं? काय वाटतं एकंदरीत? अ, निश्चितच आपण दुसरे काही लोक आहेत त्यांचे तर काय वाटतं दादा?
काय म्हणता?
निवडणूक लागलेली आहे लोकसभेची, एकीकडे बारणे तर दुसरीकडे वाघीर आहेत. काय वाटतं?
भागीरथ वाटायला काय, ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेसच आपल्याला काय ते वाटतं. अहो, मागच्या वेळेस मागच्या वेळेस आता मनामधलं काय सांगणार एवढं.
एकंदरीत मनामध्ये मनामध्ये काहीतरी हालचाल चालू वाटतं, काहीतरी खळबळ, मनातली खळबळ काय वाटतं?
<laughs> मनातले खळबळ थोडेसे म्हणजे भाजपाचे वाटते.
भाजपाला मत द्यायचं की भाजपा विरुद्ध जायचं?
हम्म. नाही नाही, विरुद्ध कसं म्हणजे आजपर्यंत झालं ते थोडीशी कामं चांगले झाले.
काय वाटतं आता आपण जर बघितलं तर केंद्रामध्ये दहा वर्षाची सत्ता होती भाजपाची.
हम्म.
कुठली अशी एखादी योजना असेल, एखादं काम असेल की त्यांनी तुमचे अं, चांगलं म्हणजे खुशी तुमची आहे?
हा, नाही नाही, खुशीच आहे ना, म्हणजे कामं पण व्यवस्थित झाले, सगळे व्यवस्थित चाललंय ना आतापर्यंत.
काय एखादं काम, एखादं काम
काम काय, प्रत्येक काम मला म्हणजे पूर्ण बरं वाटतं.
दहा वर्षे भाजपचं सरकार आहे, त्या भाजपच्या सरकारमध्ये दहा वर्षापासून भाजपनं असं कुठलं काम केलं आहे की त्यामध्ये आपण खुश आहात?
आपण त्याच्या प्रत्येक कामामध्येच खुश आहे.
प्रत्येक कुठलं एखादं बुवा सांगा ना तुम्ही.
अ, म्हणा मेट्रोचं म्हणा किंवा आपले रोडची कामं, असे अनेक कामं केलेली.
एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आता तुम्ही एक स सर
अ, नाही नाही, हो, शेतकऱ्यांची कामं केलेली ते पण
काय एखादं तेच बोलतोय, काय एखादं मॅ मॅट्रोचा हिशेब धरला तर मॅट्रो आपल्यासाठी तर त्याचं हे नाही आहे.
शेतकऱ्याबद्दल.
एक सर्वसामान्य घराण्यातला माणूस, सर्वसामान्य घरातला माणूस म्हणून तुमचं काय काम केलं आहे?
हा, काम म्हणजे कसं आपलं म्हणजे शेतकऱ्याची जी काही कामं केली त्यांनी त्याच्याबद्दल खुश आहे.
काय केलं तेच म्हणतो, काय केलं,
किंवा त्यांना काही पैसे दिले किंवा त्यांचं काय त्यांना या दुष्काळाबद्दल जे काय केलं त्याच्यामध्ये खुश आहे.
काय पैसे दिले? ताई, तुम्हाला काय वाटतंय, सर्वसामान्य कुटुंबामधले तुम्ही आहात, तुम्हाला जो उदरनिर्वाह जो आहे तो कामधंदा करून तुमचा चालतोय, मोदी सरकारने असं कुठलं काम केलं त्यावरती आपण खुश आहात?
आज मोदी खाली सरकारने चांगलं काम केलंय, पण अजून मतदानाला माझं नावच आलेलं नाही.
हे, नाव आलं नाही, पण काय वाटतं एकंदरीत कसा उमेदवार असावा, वाघिरेसारखा असावा की बारणेसारखा असावा,
चांगला असावा कसा असावा
कसा असावा? राष्ट्रवादी पाहिजे असता. पहिले पूर्वी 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 शिवसेना ही उद्धव ठाकरेची एकच होती, आत्ता त्याच्यामध्ये तुकडे झालेले आहेत.
मला काहीच कळत नाही त्यातलं.
एकीकडे शिंदे गेले तर दुसरीकडे उद्धव. आत्ता जर आपण बघितलं तर उद्धव ठाकरेकडून संजय वाघेरे आहेत आणि एकनाथ शिंदेकडून बारणे आहेत. काय वाटतं कोण यायला पाहिजे, शिंदे की ठाकरे?
नाही, मला नाही समजलं तुम्ही बोललेलं.
निश्चितच आपण जर बघितलं तर आपण इतरही लोकांशी जे आहे ते बातचीत करणार आहोत. काय वाटतं का, काय नाव तुमचं? काय नाव?
हे बोलता येत नाही आपल्याला.
नाही, काय नाव दादा तुमचं?
हा, पवार.
पवार. काय वाटतं एकंदरीत केंद्रामध्ये दहा वर्षे मो सरकार जे आहे ते भाजपचं सरकार आहे, त्यांच्या कामगिरीवरती खुश आहात का?
अहो, त्यांनी काय केलेलं आहे? आता मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, ऐका ना. महिना कितीचा असतो?
तीस दिवस
तीस दिवसाचा. रिचार्ज कितीचा टाकतात? रिचार्ज किती, बॅलन्स किती येतो?
तीनशे रुपये, तीनशे रुपये,
बॅलन्स किती येतो अठ्ठावीस दिवसाचा?
बरोबर. हो,
हा प्रश्न सोडा ना आमचा.
मग दोन दिवसाचं खाल्लं असं म्हणायचं तुम्हाला?
हां, दोन दिवसाचे कसं काय गेले ते?
पण आता पहिलं जे होतं ते इन्कमिंग कॉल फ्री पण होता, आत्ता ते पैसेच टाका लागतात त्याच्यामध्ये.
हो, पण आता आमच्यासारख्यांनी कामगार माणसांनी कसं करायचं?
पहिलं इन्कमिंग फ्री होती ना, तुमच्या मोबाईलमध्ये पैसे असो नसो येणारा कॉल हा येतच होता, आत्ता बंद होतंय.
हो, आता बंद व्हायला राहिलं ना.
काय मागणी मग तुमची की त्यांनी काय केलं?
आमची मागणी महिना कितीचा आहे आम्हाला हे म्हणायचं, प्रश्न विचारायचा आम्हाला महिना कितीचा आहे?
नाही नाही तुम्ही ते
महिना तीसचा आणि अठ्ठावीसचा का दिवस देतात आम्हाला?
बर, मग डायरेक्ट तुम्ही मोदी सरकार मोदी सरकारला मोदी सरकारला तुम्ही दोन दिवसाचा तुम्ही वाढवा अशी मागणी करणार का?
त्याच्यावरती प्रश्न प्रश्न करा ना त्याच्यावरती. हा, मागणी करा ना तुम्ही, मागणी करायला पाहिजे त्यांनी.
हा,
बा सरकारने कसं केलं हे, त्यांच्यावर का नाही ऑप्शन घेते?
मग काय बरं ते एक एक तर झालं ते मग एक एक तर मोबाईलचं झालं.
त्याच्यावरती ऑप्शन का नाही घेऊ राहिले? हां.
दुसरी गोष्ट म्हणजे सर्वसामान्य तुम्ही नागरिक आहात, एक मोलमजुरी का का मजूर मजूर वर्ग वर्ग आहेत तुम्ही, काय वाटतं एकंदरीत भाजप यावं की आपले जे ठाकरे ठाकरे गटाचे जे आहेत,
मजूर म मोलमजुरी करणारे माणसे, अहो आम्हाला काहीच नाही केलं भाजपने, काहीच नाही केलं हो.
काय रोष रोष काय तुमचा?
काय झालं सर, कसं आहे माहिती आहे का, लय जणांना मारलं भाजप भाजप लोकांनी काहीच नाही केलं.
मी काय म्हणतो, आता आता आपण जर बघितलं तर पूर्वी शिवसेना जी होती ती एकच होती, त्याच्या पूर्वीचे खासदार शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आता
हम्म, हम्म, हम्म.
आता उद्धव
वाघिरेत आणि इकडून बारणेत, काय वाटतं बरं एकंदरीत कोण या यायला पाहिजे?
शिवसेना यायला पाहिजे माझ्या
कुठली शिव शिवसेना तर दोन्ही पण आहे ना. इकडं जर बघितलं तर शिंदे गटाचे शिवसेनेचेच उमेदवार बारणेत आणि इकडे जर बघितलं तर उद्धव ठाकरे गटाचेच आहेत.
हां हां
शिवसेना दोन्ही पण आहे.
हां
मग काय वाटतो, माणूस कुठला आला पाहिजे? बारणे यायला पाहिजे की वाघिरे यायला पाहिजे?
बारणे यायला पाहिजे.
बारणे यायला पाहिजे. ज्यावेळेस उद्धव ठाकरेकडे ते होते, पण त्यांचे आता दोन झालेत.
हो.
आता बारणे कुठे आहेत? शिंदेकडे.
शिंदेकडे.
आता त्यांचा गट झाला ना, काय वाटतं?
नाही, पण असं म्हणजे हे हेच यायला पाहिजे, शिंदे का अशा आपला उद्धव ठाकरेचाच गट यायला पाहिजे.
हां,
उद्धव ठाकरेचा गट यायला पाहिजे, त्यांनी काहीतरी चांगलं
उद्धव ठाकरे गटाचे संजोग वाघिरे आहेत.
वा वगैरे यायला पाहिजे.
काय वाटतं एखादं म्हणजे भाजपचं भाजपचं आता तुम्ही सिम कार्डचं घेतला, तुम्ही तुम्ही सिम कार्डचं घेतलं, तुम्ही सिम कार्डचं एक घेतलं, असं अजून एखादं कुठलं काय अडचण तुम्हाला?
ते आले तर थोडंफार काहीतरी करू शकते ना. भाजप लोकांनी काहीच नाही केलं, भाजपवाल्यांनी ना काहीच नाही. अडचण तर काय नाही आम्हाला तसं.
सिम कार्डचं घेतलं समजा, पण इतर महागाई वगैरे काय
हो. अहो, आम्ही महागाई तर भरपूर वाढली हो, महागाईमुळं तर समजा बेकारी झाली ना.
काय काय सांगणार?
काय म्हणताय बोला.
केंद्रामध्ये जे आहे भाजप सरकार आहे दहा वर्षापासून दहा वर्षापासून त्यांच्या कामगिरीवर कशात
नाराज आहे आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी अतिशय गचाळ राजकारण चालू केलेलं आहे. फोडाफोडीचं राजकारण, जे उद्धव साहेबांची शिवसेना आहे किंवा शिंदे साहेब जे आज मुख्यमंत्री झालेत, तो मतभेद नव्हता झाला पाहिजे. आणि भाजप आणि शिवसेना ही पहिल्यापासून युती होती, ती युती कायम राहायला पाहिजे होती. आज भाजपने दबाव तंत्रज्ञानाखाली E D C B I लावून सगळे नेते मंडळी त्यांच्याकडे ठेवले गेलेले आहेत. त्याच्यामुळं थेरगाव परिसर असेल, पिंपरी चिंचवड परिसर असेल, त्याचा फटका भाजपला नक्की बसणार आहे.
काय वाटतं एकंदरीत? आत्ता जे राष्ट्रवादीचे जे होते संजय वाघेरे, ते आता डायरेक्ट उद्धव ठाकरेच्या गटात आलेत आणि इलेक्शनला उभं राहिले, तर लोकसभेच्या डायरेक्ट इलेक्शनला उभं राहिले, तर दुसरीकडं शिंदेंचे बारणे आहेत. मग काय वाटतं एकंदरीत?
वाघिरे साहेब हे पिंपरी चिंचवडचे मला वाटते मा उपमहापौर होते. त्यांची कारकीर्द बघितली तर त्यांनी पिंपरी चिंचवडसाठी मोठे योगदान त्यांचं आहे. आणि मला वाटते ठाकरे साहेबांकडे ते जाऊन अतिशय चांगला निर्णय त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला आणि मावळसारख्या लोकसभा ही मोठी आणि मावळमध्ये सर्व शिवसैनिक आहेत आणि शंभर टक्के मला वाटतं उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीशी मावळची जनता आहेच. पिंपरी चिंचवडची जनताने भरघोस मताने मला वाटतं यावेळेस अडीच ते तीन लाखांनी फरकाने वाघिरे हे जिंकून येतील.
निश्चितच. आपल्याला काय वाटतं दादा? काय नाव आपलं? काय नाव? निश्चितच आपण काही जे आहेत जाणकार आणि फळ विक्रेते आहेत त्यांना मावशी, काय नाव आहे आपलं?
कस्तुरबाई वाघमारे.
काय वाटतं, केंद्रात जो सरकार आहे नरेंद्र मोदी सरकार, त्यांच्या कामाला खुश आहेत का तुम्ही?
खुश हा.
काय काम केलं त्यांनी?
चांगलं काम केलं ते.
काय चांगलं?
काय सांग.
बरं, एक सांगा मला, आत्ता जर आपण बघितलं तर लोकसभेची निवडणूक लागली असताना एकीकडे बारणेत तर दुसरीकडे वाघिरेत. काय वाटतं बरं एकंदरीत, उद्धव ठाकरेंचे वाघिरे निवडून द्यायचे की एकनाथ शिंदेचे बारणे निवडून द्यायचे?
काय सांग.
काय वाटतं मनामध्ये, काय वाटतं की ह्या माणसाला आपण निवडून द्यायला पाहिजे, हा माणूस काम करेल, असा कुठला माणूस?
बारणे.
बारणे. निश्चितच आपण अजून काही अ, महिला ज्या आहेत, फळ विक्रेते आहेत, ते डायरेक्टली बोलण्याचा क- जो आहे तो अ, काही व्यापारी जे आहेत ते आपल्यासोबत आहेत आणि व्यापारी अ, जे असतो तो व्यापारी हा मोठा अ, देशाचा जो अ, कणा मानला जातो तो व्यापारी वर्ग. आणि निश्चितच अ, ताई क- नमस्कार, काय नाव होतं आपलं?
शानूजा उगले.
अ, काय वाटतं ताई, एकंदरीत दहा वर्ष झालेत भाजप सरकार अ, केंद्रामध्ये आहे, त्यांच्या कार्यावरती आपण खुश आहात का?
हम्म, हा आहे.
एकंदरीत अ, अशी एखादी अ, योजना असेल की व्यापाऱ्यांसाठी, जे दुकान, एक तुम्ही व्यापारी आहात, दुकानदार आहात, योजना कुठली आणली एखादी अशी किंवा कुठलं काय हे झालं त्यावर तुम्ही खुश आहात?
तर व्यापाऱ्यांचं म्हणून नाही, पण एकंदरीत बऱ्यापैकी झालेत कामं चांगले.
काय असे महिलांसाठी म्हणा किंवा एक नागरिक, सामान्य नागरिकांसाठी म्हणा, असं कुठलं काम तुमच्या आठवणीत राहील असं काम झालं?
नाही, असं काही नाही सांगता येणार, आता आठवत नाही.
आता लोकसभेमध्ये आपण जर बघितलं तर पूर्वी शिवसेना ही एकच होती, एकच पूर्वी शिवसेना ही एकच होती, त्यानंतर गट तट पडले. आत्ता अ, शिंदे जे आहेत, शिंदेचे जे आहेत ते बारणे आहेत उमेदवार आणि उद्धव ठाकरेचे जे आहेत ते वाघिरे आहेत. काय वाटतं एकंदरीत कोणाला साथ द्यावी?
ते काही नाही सांगता येणार आता.
एक एकंदरीत काय काय
नाही सांगता येणार आता.
अ, निश्चितच आपण अ, अजून काही अ, नागरिक जे आहेत त्यांना त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि इथंच आपण काही विक्रेते आहेत त्या विक्रेत्यांशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत की त्यांच्या जनतेच्या मनामधले कोण आहे आणि काय आहे. आणि दादा नमस्कार, काय नाव आपलं?
हो.
नाही, आपण जर बघितलं तर या याच्यामध्ये अ, काही नागरिक जे आहेत. काका, काय नाव आपलं?
हम्म?
काय नाव आपलं? क्या नाम है आपका?
सुनील है मेरा नाम.
अ, अपन देखा जाए तो अ, पहला शिवसेना था उद्धव बाला साहेब ठाकरे का, जो अभी फूट गया है और दो दो गट हो गए. हाँ, तो क्या लगता है आपको?
नाही. अ, दादा नमस्कार, काय नाव आपलं?
सुदाम साळुंके.
काय वाटतं, पूर्वी बाळासाहेब ठाकरेंचे शिवसेनेचे दोन गट झालेले आहेत आता आणि एकीकडे उद्धव ठाकरे जे आहेत ते लढतायत तर दुसरीकडे शिंदे लढतायत. शिंदेचे उमेदवार जे आहेत ते बारणे ते ना उद्धव ठाकरेचे जे आहेत ते वाघिरे. काय वाटतं कोणाला पसंत?
काय म्हणजे इथं श्रीरंग आप्पा बारणेचे थेरगावात होय.
कापूस येते.
हा?
<laughs> जर आपण आपण जर बघितलं तर अ, अ, काय काय सांगाल?
वाघेरे.
से वाघेरे गद्दारेला मतदान नाही.
गद्दारीला मतदान काय एवढं सहानुभूती वाटते?
हां, का खासदार दिसत नाही तर खासदार दिसत नाही तर काय, खासदार तर दिसतच नाही ना.
सहानुभूती वाटते उद्धव ठाकरे दिसत नाही.
हां, हे द्या आपलं आदरक द्या.
हा
खासदार दिसत नाही तर खासदारच्या कार्यक्रम खासदार ऑफिसला नसतो.
अच्छा, तुमचं असं एखादं काम घेऊन गेले होते का की का- खासदार भेटले?
बरेच कामं घेऊन गेलेलो आम्ही, एक काम करत नाही, कामच करत नाही.
भेटलेच नाही का? नाही, मग यावेळेस ठरवलंय का तुम्ही?
ठरवलं आम्ही वाघेरे.
ओके, चालेल. ताई, काय नाव आपलं?
अद्रक द्या.
मला नाही मंगल.
काय नाव पण नाव तर सांगा. काय वाटतं, उद्धव ठाकरेचे दोन गट पडले, शिंदे झाले, शिंदे आणि उद्धव ठाकरे, काय वाटतं कोणाला निवडून द्यावं, ठाकरे की शिंदे?
मला.
ओके, निश्चितच आपण काही लोकांचं अजून मग प्रयत्न. काय झालं नाव आपलं?
राहुल गायकवाड.
काय वाटतं बरं, शिवसेना जी होती उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना होती, नंतर या आमदार फुटले, आ, काही आमदार फुटल्याच्या नंतर त्याचे दोन गट झाले. आत्ता दोन्हीही गटांचे इथं उमेदवार आहेत, शिंदेंचे बारणे तर अ, उद्धव ठाकरेंचे वाघिरे आहेत. काय वाटतं एकंदरीत कोणाला निवडून द्यायला पाहिजे?
प्रत्यक्ष तर मला इथं मतदान नाही आहे.
ओके, पण एक सहानुभूती म्हणून काय
<clears throat> ठाकरे, बाळासाहेब ठाकरेची शिवसेना.
काय असं म्हणजे बाळासाहेब ठाकरेची शिवसेनेला द्यायला पाहिजे, शिंदेला का नको?
कारण कसं आहे, पक्षप्रमुख ते स्वतः आहेत आणि किती जरी केलं तर पक्ष उद्धवसाहेब ठाकरेंचा आहे. त्याच्यामुळे शिंदेसाहेबावरती रोष जनतेचा आहेच, नाही असं म्हणता येणार नाही. ते चार तारखेच्या नंतर आपल्या लक्षात येईल.
काय वाटतंय मग इथं इथं जे आहे मावळ लोकसभेमध्ये कुठल्या उमेदवाराला असं
आता मावळच्या बाबतीत तर काय सांगणार नाही. जर तुम्ही लातूरच्या बाबतीत विचारलं तर मी तुम्हाला त्याच्याबद्दल सांगू शकतो. बरोबर आहे ना?
काय वाटतं? पण आताच तुम्ही म्हणताय की उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्षप्रमुख आहे आणि त्यांचेच उमेदवार निवडून यायला पाहिजे.
नाही नाही, यायलाच पाहिजे. समजा जर शिवसेना म्हटली ना तर मीच नाही आहे, शंभर लोकांपैकी नव्वद लोक तुम्हाला उत्तर देतील शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आहे, शिंदेंची नाही.
काय नाव ताई आपलं?
प्रियांका राहुल गायकवाड.
ऐका ना, आता आपण जर बघितलं तर ही निवडणूक जी आहे देशाची निवडणूक आहे. यांनी अ, फक्त एक खासदार नव्हे तर देशाचं राजकारण बदलतंय. काय वाटतं तुम्हाला एकंदरीत कुठलं सरकार यावं?
सरकार कोणतंही आलं तर हरकत नाही, पण पहिला जनतेचा विचार केला पाहिजे ना. हां, सरकार कोणतंही
काय काय वाटतं, दहा वर्ष जनतेचा विचार झाला नाही असं वाटतंय?
अजिबात नाही झालेला,
नाही झाला.
अजिबात नाही.
महिलां महिल आत्ता त्यांनी सांगितलं की आम्ही महिलांसाठी कठोर कायदे केले, महिलांवरती अन्याय अन्याय अत्याचार कमी केले.
काय ते चालू आहेत.
दुनियाचे अत्याचार चालू आहेत देशात महिलांवरती.
मणिपूरमध्ये एवढं झालं तेव्हा काय केलं? ते ह्याच ह्याच राजकारणात झाले ना, की पूर्वी झाले की नंतर झालेत? आता चालूमध्ये झालेत ना.
काय वाटतं एकंदरीत कोणाचं सरकार यायला पाहिजे?
मी तुम्हाला आत्ता पण सांगितलं की सरकार कोणाचंही असो, पण कल्याण जनतेचं झालं पाहिजे, स्वतःचं नाही.
एकीकडे मग आता इथं आपण बघितलं तर अ, एकनाथ शिंदे माहिती आहेत तुम्हाला? एकनाथ शिंदेंची बारणीत आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार अ, वाघेरे आहेत. काय वाटतं बरं या दोघां दोन्हीकडून आपल्याला?
हा, उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे. ओके, निश्चितच आपण अ, काही अम, व्यापारी आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि अ, आपलं काय हे हे ते हे करणार आहोत. अम, नमस्कार दादा, काय नाव आपलं?
हे बोलायचं का?
काय दादा नाव आपलं? बोला. हॅलो. आपण जर बघितलं तर आपण या अम, थेरगाव परिसरामध्ये आहेत आणि चिंचवड विधानसभेच्या अ, परिसरामध्ये हा एरिया जर आपण बघितला तर अ, श्रीरंग आप्पा बारणे यांच्या घराजवळचा हा एरिया आहे आणि त्यांच्या घराजवळच जो आहे तो प्रत्येक शिवसैनिक असेल, महिला असेल, यांचा रोष देखील आपल्याला पाहायला मिळत आहे.